मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, 2021 सालचा मनोज जरांगे पाटील यांचा एक व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. अंबड तहसील कार्यालयाच्या समोर आरक्षण लढ्यासाठी आमरण उपोषण करत असताना, आंदोलन करत असताना भर पावसामध्ये भगवी शाल ओढून मनोज जरांगे पाटील यांनी संघर्षाची सुरुवात केली होती आणि याच संघर्षाच्या सुरुवातीचे आज फळं हे आपल्याला बघायला मिळतात. मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष काही आजचा नाही आणि हेच सांगणारे वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक सचिन हावळे पाटील यांनी केल्यात. बघूयात ते काय म्हणतात.
जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. मराठी एक्सप्रेसच्या सर्व दर्शकांना जय शिवराय. संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा त्याग आणि तपश्चर्या काही लोकांना माहीत नाही. काही लोकांना वाटतं की मनोज जरांगे पाटील यांना लाठीचार्ज झाला आणि मनोज जरांगे पाटील मोठे झाले. गेल्या कित्येक वर्षाचा हा लढा आहे. कित्येक आमरण उपोषणं मनोज जरांगे पाटील यांनी केलेले. त्यामध्ये आपण वडी काळ्याचं आंदोलन बघू शकतो, साष्टी पिंपळगावचं आहे आणि भांबेरी या गावचा आता तुम्ही व्हिडिओ बघताय. या व्हिडिओमध्ये आपण जर बघितलं, मनोज जरांगे पाटील यांनी 2022 साली आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात यश मिळालं होतं. सरकारकडून त्यांच्या काही मागण्या ह्या मान्य झाल्या होत्या आणि त्यावेळेला 2022ला मनोज जरांगे पाटील यांनी भांबेरीच्या ग्रामस्थांना एक वचन दिलं होतं की मी तुमची मान शर्मेने खाली जाईल असं कृत्य करणार नाही आणि त्याचाच प्रत्यय आपण बघू शकतोय. मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी जे आंदोलन केलं, त्या लाठीचार्ज झाला आणि त्यानंतर गेल्या 2 वर्षापासून निरंतर चिरंतन जे मनोज जरांगे पाटील यांचा त्याग तपश्चर्या कुठल्याही नेत्याला झुकले नाही आणि कुठल्याही दबावाला बळी न पडता, पैशाच्या आमिषाला, पदाच्या आमिषाला बळी न पडता मनोज जरांगे पाटील यांचं काम निरंतर चालू आहे. हे गंगथडीचे आपण जे म्हणतो गोदाकाठचे 123 गावं मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे. तर त्या गोदाकाठच्या गावांच्या प्रत्येक गावागावामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी कित्येक आंदोलनं केले, तहसीलसमोर कित्येक उपोषणं केले आणि त्याचंच फलित हे आज आपण बघू शकतोय. मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा तपस्वी व्यक्ती कित्येक वर्षानंतर, दशकानंतर जन्माला आला. हे जे आताचे जे आलेले आहेत बांडगुळं, जे काही रोजंदारीवर भुंकण्यासाठी पाठवलेले आहेत, तर यांच्याकडे दुर्लक्ष करा. हे मराठा OBC, Maratha दलित, मराठा मुस्लिम, मराठा धनगर असे वाद लावण्याचा प्रयत्न करतील. गावखेड्यामध्ये 90% मराठा समाज आहे. आपण हा जो मनोज दादांचा हा व्हिडिओ बघितला, या व्हिडिओमध्ये जर आपण बघितलं की या ठिकाणी सर्व जाती धर्माचे बांधव या उपोषणामध्ये सहभागी होते. या ठिकाणी जेवढे दिवस उपोषण चाललं त्या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या बांधवांनी त्यांच्या इथे येणाऱ्या सर्व बांधवांची काळजी घेतली आणि आंतरवाली सराटी या ठिकाणीही सर्व जाती धर्माचे बांधव हे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे. म्हणजे सर्व दलित समाज असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल, बंजारा असेल, आदिवासी असेल, 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार सर्व समाज हे मराठा समाजाच्या पाठीशी आहे. त्यामुळं गरजवंत मराठ्यांनी काळजी करायची नाही. मनोज जरांगे पाटील यांनी जी हाक दिलेली आहे 27 ऑगस्टला 6च्या 6 कोटी मराठ्यांनी जायचं आहे. आपापली गाडी आपण करायची आहे. नाही फोर व्हीलर असली तर आपापली टू व्हीलर घेऊन आपल्याला मुंबईच्या दिशेने जायचं आहे. कुणाचीच वाट बघायची नाही. आजपासूनच ट्रॅक्टर असेल, JCB असेल, छोटा हत्ती असेल, ट्रक असेल, जे काही वाहनं भेटतील ते वाहनं आजच बुक करा आणि आपापल्या गावच्या तयाऱ्या काय असतील त्या ताबडतोब दाखवा. हा व्हिडिओ प्रत्येक बांधवांपर्यंत पोहोचला पाहिजे. बऱ्याच जणांना मनोज जरांगे पाटील यांचा त्याग माहीत नाही, तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि आपल्या प्रतिक्रिया खाली लिहा आणि लाईक जरूर करा. जय शिवराय.